कुठल्याही पार्टी फंक्शनला जाण्याआधी किंवा फेस्टिवलच्या आधी आपण पार्लरमध्ये जात असतो आणि भरपूर असे महागडे फेशियल आपण करून आणतो, त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर भरपूर वेळा ग्लो तर येतच नाही, उलट त्याचे रिॲक्शन आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे आज आपण घरच्या घरी अतिशय सुंदर फेशियल करणार आहोत आणि चेहऱ्यावर त्याचा अतिशय हिऱ्यासारखा आपल्या चेहऱ्यावर ग्लो येणार आहे आणि कुठलेही साईड इफेक्ट न होता अतिशय नॅचरल पद्धतीने हे फेशियल आपण करणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप ही रेमेडी फॉलो करा, नक्कीच तुम्हाला ही रेमेडी फायदेशीर राहणार आहे. अगदी स सोन्यासारखा किंवा हिऱ्यासारखा ग्लो तुमच्या चेहऱ्यावर येणार आहे. तर चला या ठिकाणी आपल्याला प पहिली रेमेडी बघायची आहे, ते म्हणजे आपल्याला चेहऱ्याला स्क्रब करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी या ठिकाणी आपल्याला फ्रेश दह्याचा वापर करायचा करायचा आहे. तर या ठिकाणी मी एक ते दोन चमचा एवढं दही घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला मध घालायचं आहे. मध जर का तुमच्या चेहऱ्याला सूट होत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकतात. आणि आपल्याला कुठलीही होम रेमेडी करायच्या आधी जो आपण बाऊल घेतो ज्याच्यामध्ये आपण रेमेडी तयार करणार आहोत ती आपल्याला तो आपल्याला स्वच्छ करून घेणं खूप जास्त गरजेचं आहे. तर स्वच्छ असा बाऊल घेतलेला होता मी या ठिकाणी आणि यामध्ये आपल्याला दही आणि मध घातल्यानंतर तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांद मी या ठिकाणी बेसन आणि तांदूळ आधीच हे प्रीमिक्स मी तयार करून ठेवलेलं होतं स्क्रबिंगसाठी, तर मी या ठिकाणी यामध्ये ते ॲड करणार आहे. तर तुम्ही फक्त तांदळाचं पीठ देखील यामध्ये घालू शकतात किंवा तांदूळ तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या, त्याचा खूपच जास्त चांगला इफेक्ट तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला बघायला मिळेल. तर बेसन आणि त तांदळाचे पीठही मी या ठिकाणी मिक्स करून घेतलेली आहे, ती मी यामध्ये ॲड केलेली आहे. तर छान असं आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तांदळाचं जे पीठ आपण या ठिकाणी ॲड केलेलं आहे ते आपल्या चेहऱ्यासाठी नॅचरल एक्सफोलिएटरचं काम करणार आहे. त्याचबरोबर बेसन पीठ आपण याच्यामध्ये घातलेलं आहे. बेसन पीठ हे आपल्या चेहऱ्यासाठी नॅचरल क्लिन्जर म्हणून खूपच जास्त महत्त्वाचं आहे. बेसनमुळे आपल्या चेहऱ्या मधली जेवढी पण ओपन पोर्समधली जेवढी पण घाण असते ते सगळं ते आतून मग बाहेर काढण्याचं मदत बेसन करत असतं. तर चला या ठिकाणी आपल्याला आधी स्क्रब करून घ्यायचं आहे. त्याआधी चेहरा स्वच्छ थंड पाण्याने वॉश करून घ्या, फेसवॉश करून घ्या, त्यानंतरच आपल्याला चेहऱ्यावर स्क्रब अप्लाय करायचा आहे. तर आधी चेहऱ्याला सगळीकडे पूर्ण आपल्याला स्क्रब हे लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला या ठिकाणी मसाज करायचे आहे. ते मी कशा पद्धतीने करते नक्की स्टेप बाय स्टेप फॉलो करा. स्क्रबिंग करत असताना चेहऱ्याला नेहमी हलक्या हातानेच आपल्याला स्क्रबिंग करायचे आहे, कारण त्यामुळे व्यवस्थित असं आपल्या चेहऱ्यावरचे ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स ते रिमूव्ह होत असतात. आपण जर का जोरजोराने चेहऱ्याला स्क्रब केलं किंवा चेहऱ्यावर बोटाने जास्त रगडारगडी केली तर त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर रॅशेस देखील पडू शकतात. आणि सेन्सिटिव्ह जर का तुमची जास्त सेन्सिटिव्ह स्किन असेल किंवा पिंपल्स वगैरे असतील तर तुम्ही एक ते दोन मिनिटांसाठी फक्त हलक्या हाताने चेहऱ्यावर स्क्रबिंग करा किंवा मसाज करा, त्यामुळे देखील तुमच्या चेहऱ्यावरची डेड स्किन रिमूव्ह होऊ शकते आणि ब्लॅकहेड्स व्हाईटहेड्स देखील सगळे रिमूव्ह होतात. तर या ठिकाणी मी दोन ते तीन मिनिटांसाठी हलके हाताने पूर्ण चेहऱ्याला स्क्रबिंग करून घेते आणि नाकाच्या भागावर थोडं आपल्याला चांगल्या प्रकारे स्क्रब करून घ्यायचं आहे, कारण त्या ठिकाणी व्हाईटहेड्स आणि ब्लॅकहेड्सचं प्रमाण हे खूप जास्त असते, त्यामुळे त्या ठिकाणी व्यवस्थित असं आपल्याला स्क्रबिंग करून घ्यायचं आहे आणि मानेच्या भागाला किंवा हनुवटीला देखील छान प्रकारे आपल्याला स्क्रब करायचं आहे. आता दोन ते तीन मिनिटभर स्क्रबिंग झाल्यानंतर आपल्याला चेहरा थंड पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे आणि चेहरा पुसा पुसण्यासाठी कधीही सॉफ्ट रुमालचा वापर करा किंवा मायक्रोफायबर टॉवेलचा तुम्ही वापर करू शकतात. तर चला आता या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट म्हणजे फेस मास्क तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक पूर्ण पिकलेला असा टोमॅटो लागणार आहे. तर तुम्ही बघू शकताय की मी पूर्ण लाल भडक असा टोमॅटो घेतलेला आहे. तर टोमॅटो आपल्याला किसून घ्यायचा आहे. अर्धाच टोमॅटो आपल्याला या रेमेडीसाठी लागणार आहे. तर टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सीचं प्रमाण हे भरपूर जास्त असतं आणि ते आपल्या स्किनसाठी नॅचरल ब्लिचिंगचं काम टोमॅटो करत असतो, त्यामुळे टोमॅटोचा आवर्जून या ठिकाणी आपल्याला उपयोग करायचा आहे. तर टोमॅटो हा आपल्या चेहऱ्यावरची अनावश्यक जी डेड स्किन असते किंवा जी घाण असते ती काढण्यासाठी तर मदतशीर आहेच, त्याचबरोबर चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी देखील ट टोमॅटो हा खूपच जास्त फायदेशीर असतो. तर चला या ठिकाणी आपण यामध्ये एक ते दीड चमचा एवढं बेसन पीठ ॲड करायचं आहे. तर आपल्याला यामध्ये एक पाव चमचा एवढी हळद घालायची आहे. हळद आपल्याला यामध्ये जास्त ॲड करायची नाही आहे, नाहीतर आपला चेहरा हा जास्त पिवळा दिसू शकतो. तर या ठिकाणी खूपच कमी हळद आपल्याला आपल्याला ॲड करायची आहे. त्यानंतर मध घालायचा आहे. अर्धा टीस्पून एवढं यामध्ये मी मध घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा एवढं आपल्याला दही घालायचं आहे. दही जर का तुम्हाला यामध्ये नसेल घालायचं तर तुम्ही कच्च्या दुधाचा देखील वापर करू शकतात किंवा गुलाबजल तुम्ही यामध्ये फक्त ॲड करू शकतात. तर दही घातल्यानंतर छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन थेंब एवढं यामध्ये मी गुलाबजल देखील ॲड करते, जेणेकरून आपल्या चेहऱ्याला छान असा ग्लो येईल. आणि गुलाबजल हे आप चेहऱ्याला टोनरचं देखील काम करत असतं, त्यामुळे गुलाबजल देखील नक्कीच घाला. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही आपल्याला या ठिकाणी फेस पॅक तयार करायचं नाही आहे, तर व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि फेस पॅक लावत असताना कधीही लोअर टू अपर डायरेक्शनमध्येच आपल्याला च फेस पॅक चेहऱ्याला अप्लाय करायचा आहे.
वरून असा खाली आपल्याला चेहऱ्याला कधीच फेस पॅक लावायचा नसतो, त्यामुळे व्यवस्थित असा चेहऱ्यावर आपला ग्लो देखील नाही येणार आणि चेहऱ्याला सुरकुत्या देखील पडायचे खूप चान्सेस असतात. तर आपल्याला वन लेअर आधी पातळ अशी वन लेअर चेहऱ्याला आपल्याला फेस पॅकची लावून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी चेहऱ्याला छान अशी मसाज आपल्याला करायची आहे, जेणेकरून व्यवस्थित असं चेहऱ्यावरचं ब्लड सर्क्युलेशन होईल आणि छान अशी आपली चेहऱ्याला मसाज देखील होते आणि यामुळे चेहऱ्यावर ग्लो येण्यासाठी देखील खूपच ही स्टेप फायदेशीर असते. तर बघू शकताय तुम्ही पूर्ण चेहऱ्याला आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त आपल्याला चार ते चार ते पाच मिनिटासाठी मसाज करून घ्यायची आहे. तर मसाज झाल्यानंतर आपल्याला सेकंड लेअर चेहऱ्या चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे. थिक अशी लेअर आपल्याला चेहऱ्यावर फे फेस पॅकची अप्लाय करायची आहे. तर सगळीकडे आपल्याला चेहऱ्याला व्यवस्थित असा फेस पॅक लावून घ्यायचा आहे आणि मानेच्या भागाला कधीही फेस पॅक लावायचं विसरू नका, नाहीतर चेहरा आपला ग्लो करेल आणि मानेचा भाग वेगळा दिसेल असं नको व्हायला. त्यामुळे आपल्याला मानेला देखील व्यवस्थित असा फेस मास्क लावून घ्यायचा आहे आणि डोळ्यांच्या अवतीभोवती आपल्याला फेस मास्क जास्त करून लावायचा नाही आहे, कारण त्या ठिकाणी आपली स्किन ही सेन्सिटिव्ह असते. तर चला या ठिकाणी पंधरा मिनिटभर मी फेस पॅक राहू दिलेला होता, जास्त देखील ड्राय नव्हता होऊ दिलेला. तर थोडा नॉर्मल असा ओला राहिल्यानंतर असं ओला असेल त्यावेळेसच आपल्याला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय की तुम्ही किती सुंदर असा ग्लो चेहऱ्यावर आलेला आहे. तर तुम्ही एकदा हे फेशियल नक्की घरच्या घरी ट्राय करून बघा. आणि फे फेशियल झाल्यानंतर आपल्याला चेहऱ्यावर मॉइश्चरायझर अप्लाय करायचं आहे, जेणेकरून अधिकच आपली ज त्वचा ही ग्लो करायला लागेल आणि चेहरा हा आपला हायड्रेट राहील किंवा चेहऱ्याची त्वचा ही खूपच जास्त हायड्रेट राहील. तर या ठिकाणी मॉइश्चरायझर लावल्यानंतर देखील आपल्याला चेहऱ्याला मसाज करायची आहे. यामुळे काय होईल, ब्र ब्लड सर्क्युलेशन तर होणारच आहे, त्याचबरोबर आपली चेहऱ्याची त्वचा ही टाईट व्हायला देखील खूप जास्त मदत होत असते. तर बघू शकताय की तुम्ही किती सुंदर असा ग्लो चेहऱ्यावर आलेला आहे. नक्की अशा प्रकारे तुम्ही देखील हे फेशियल करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली ते देखील नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तर चला भेटूया नवीन अशाच व्हिडिओ किंवा रेमेडीसोबत, तोपर्यंत बाय.